आदत चॅम्पियन मैदानाचा टॉप गट सुटला. या गटामध्ये आज आपल्याला अखंड महाराष्ट्राचा लाडका, ज्या नंदीने युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचा वेड लावला असा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस. आणि त्याचा पायरा कोण होता तर त्याचा पायरा होता चालू सीझनमध्ये मैदानं गाजवणारा शॉटगन नंद्या. हा A1 जोड मित्रांनो आज आपल्याला पळताना दिसला. बघताय काय तो सुंदर असा स्पीड लागला आहे गाडीला, टॉप गाडी पळते आणि खरोखर खूप चांगला असं स्पीड लागला गाडीला आणि गाडीने खुला असा गटपास केला आहे. नक्कीच आज गाडी काहीतरी घडून आणेल, कारण तसा स्पीडसुद्धा लागला आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि गट क्रमांक 10मध्ये STC लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण जाऊन बघू शकता, सुंदर बॉस गटपास झाला आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.